आज संजय राऊत ईशी चेंबर मध्ये बसतो आणि बोलतो पाच रुपयाची मदत संजय राऊतांनी एका गरीब शेतकऱ्याला केलेली दाखवा मला पाच रुपयाची स्वतः काय करायचं नाही काल बळबळ उद्धव ठाकरे साहेबांबरोबर ती गेले पाणी दौऱ्याला आणि किती चार जिल्ह्याचा दौरा तीन तासात असा दौरा होतो काय त्याला चिखलात गुडगाभर चिखलात जावं लागतं बांधावर संजय राऊतानं कधी बांध बघितला नाही संजय राऊतांच्या पायाला कधी शेतकऱ्याच्या रानातला चिखल लागला नाही त्यामुळं त्याला नुसतं बोलायला काय लागत नाही त्यांनी कुणाला काय उपमा द्यायची त्याच्याकडे कोणी आता लक्ष देत नाही आणि त्यानं काही जरी म्हणलं तरी कालच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला चपरा मतदाराने आम्हाला सगळ्या मंत्र्यांना सांगितलं की एका एका जिल्ह्यामध्ये तुम्ही जावा आम्ही जर दुसऱ्या दिवशीपासून सलग दोन दिवस सर्व सर्व दौरे मराठवाड्यातल्या पूरबाधित गाव आहेत शेतीचं नुकसान झालेले गाव आहेत घरात म्हणजे नदी कडेला घर उभी किंवा इतक मोठं पाणी ओढ्याचं शिगळ त्या घरात शिरलेलं पाणी आहे सगळीकडे आम्ही पाणी केली सर्व यंत्रणा सतर्क आहे आणि जी आपण आता महिलांचं वगैरे सांगताय आमचे आरोग्य मंत्री स्वतः दोन दिवस त्या भागामध्ये होती सर्व डीएचओना सर्व मेडिकल ऑफिसर्सना जिल्हा शितले चिकित्सकंना अशा सगळ्या आरोग्य विभागाच्या यंत्रणांना फील्डवर जाऊन जी जी आवश्यक मदत लागेल तात्काळ देण्यासाठी आपण आदेश केलेले आहेत जी जी आवश्यकता असेल ती सगळी मदत हे पूरग्रस्त आणि अतिपावसामुळे झालेल्या नुकसानीला देण्याचा निर्देश मान्य मुख्यमंत्र्यांनी सगळ्या विभागांना दिलेले आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आता आकडेवारी प्राप्त होते आहे प्राथमिक माहिती काढली तर पन्नास लाख हेक्टर पेक्षा जास्त नुकसान शेत पिकांचं झालेलं आहे मी आहिल्यानगरच्या जा कर्जत जामखेड त्या त्या भागामध्ये मी गेलो होतो म्हणजे काही सुद्धा पीक शिल्लक राहिलेलं नाही पाऊस एवढा मोठा आला की कॅनॉल तुटले आणि बंधारे ओरफ्लो झाले शेतामध्ये अगदी कमरे एवढं पाणी झालं त्यामुळं अशी परिस्थिती आहे सगळ्या महसूल यंत्रणेला कृषी यंत्रणेला आपण प्रॅक्टिकल पंचनामे करायला दिल्यात जिथं पंचनामे करायला जाता येत नाही ड्रोन पंचनामे करायला सांगितले ते सुद्धा शक्य झाले नाही तर शेतकऱ्यांनी स्वतःच्या मोबाईल वर जरी फोटो काढले आणि ते जरी जिल्हाधिकाऱ्याकडे पाठवले तर त्या आधारे सुद्धा आपण अहवाल मागितलेला मी एवढंच सांगतो ओला दुष्काळ सुका दुष्काळ या तांत्रिक बाबीत जाण्यापेक्षा प्रत्येक शेतकऱ्याला मदत देणं हे आमची जबाबदारी आहे आमचं कर्तव्य आहे आणि आम्ही नक्की एकाने एका शेतकरी एकही शेतकरी आम्ही ह्याच्यापासून वंचित ठेवणार नाही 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 मला धाराशिवला पालकमंत्री आमचे सहकारी मित्र प्रताप सरनाईक साहेब आहेत कारण मी काल रात्री उशिरा आलो त्यामुळे मला दौऱ्यावर मला काय कुठलं वाहिन्यांवर काय पाहता आलं नाही सकाळी लवकर मी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे गेली वीस पंचवीस वर्ष मी नवरात्रात महालक्ष्मी अंबाबाईच्या अभिषेकाला दर्शनाला येत असतो माझा अनवानी नवरात्र गेली वर्ष आहे त्यामुळे योग्य नाही पण तो व्हिडिओ कधीच आहे रिसेंट आहे का जुना आहे हे सुद्धा पडताळावं लागेल पण या बाबतीत तिथल्या पालकमंत्र्यांशी मी बोलतो शंभर टक्के पाहिजे शंभर टक्के दाखवले पाहिजे काल काल दुपारी आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची माझी फोन वरन चर्चा झाली मी जेव्हा माझा पूरग्रस्त भागाचा दौरा करून आलो तेव्हा आदरणीय साहेबांनी मी जेव्हा शिंदे साहेबांना फोन माहिती दिली सगळी तेव्हा साहेबांनी मला सांगितले की मान्य अमित शहा साहेब पाच वाजता मुंबईमध्ये येत आहेत आणि मुख्यमंत्री मोदय आम्ही त्यांना भेटतोय आणि नक्की प्राथमिक त्यांच्याकडे मागणी आपण करू आणि जेव्हा आकडेवारी येईल जिल्हा वाईज महसूल सर्कल वाईज सादर मान्य अमित शहा साहेबांना जा केंद्र सरकारला करू आणि जादा मदत केंद्राकडनं कशी के मिळेल याच्यासाठी म्हणजे आम्ही मान्य अमित शहा साहेबांना आज भेटतोय त्याप्रमाणे काल साहेब शिंदे शहा साहेबांना भेटणार होते या सगळ्या प्रश्नांना अभ्यास पूर्ण सामोरं जाण्याची महायुती सरकारची तयारी आहे त्यामुळं निश्चितपणे ज्या ज्या प्रश्नांचा ओपो होईल चर्चा होईल त्याला निश्चित समर्पक उत्तर अधिवेशनात आम्ही सरकार म्हणून देऊ हो संजय राऊत ईसी चेंबर मध्ये बसतो आणि बोलतो पाच रुपयाची मदत संजय राऊतांनी एका गरीब शेतकऱ्याला केलेली दाखवा मला पाच रुपयाची स्वतः काय करायचं नाही काल बळबळ उद्धव ठाकरे साहेबांबरोबर ती गेले पाणी दौऱ्याला आणि किती चार जिल्ह्याचा दौरा तीन तासात असा दौरा होतो काय त्याला चिखलात गुडगाभर चिखलात जावं लागतं बांधावर संजय राऊतानं कधी बांध बघितला नाही संजय राऊताच्या पायाला कधी शेतकऱ्याच्या रानातला चिखल लागला ला नाही त्यामुळं त्याला नुसतं बोलायला काय लागत ला नाही त्यांनी कुणाला काय उपमा द्यायची त्याच्याकडे कोणी आता लक्ष देत नाही आणि त्यानं काही जरी म्हणलं तरी कालच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला चपराक मतदारांनी त्याच्या खोबाड्यात मारली आहे अवस्था करून त्यामुळे संजय राऊत असं काही जरी बोलत असलं तर ती भंपकगिरी आहे त्याच्याकडे आम्ही गांभीर्याने बघत नाही अमरावती जिल्ह्यासाठी एकशे आठ कोटी रुपये मात्र काही अधिकाऱ्यांच्या दुर्लक्ष मुलांनी सरोवर जाऊन मुळे मदत पोहोचत नाही काय झालंय बघा मी आता अहिल्यानगर मध्ये काही भागात गेलो ना अनेक ठिकाणी रेनचा प्रॉब्लेम आला होता म्हणजे काय होतं त्या दिवशी झालत दोन दिवस पावसामुळे झालं बॅड वेदर मुळे झालं का मला माहित नाही पण तिथले कलेक्टर माझ्या बरोबर कलेक्टर साहेबांनी सांगितले तिथल्या लोकांना खरंच आहे आम्ही पाहिलं मोबाईलला रेंजच नव्हती ज्या शिवारामध्ये आम्ही गेलो होतो तिथं मोबाईलला रेंज येऊ शकत नव्हती असा तांत्रिक काय प्रॉब्लेम असेल त्याला पर्याय व्यवस्था अरेंजमेंट आपल्याला करता येतात आयटी सेक्शन आपल्या गवर्नमेंटचं आहे आयटी सेक्शनच्या अधिकाऱ्यांना तिथं पाठवलं जाईल पण लवकर रिस्टोर केलं जाईल अजित पवार यांनी बरं का तुम्ही जरा दादांचं स्टेटमेंट नीट बघा म्हणणं काय होत की सरकारच्या जास्त बोजा पडलेला आहे आणि तो रास्त आहे आपण वीस हजार कोटी वीज माफीचे भरले इलेक्शनच्या अगोदर निर्णय घेतला अजून योजना चालू आहे वीस हजार कोटी आपण शेतकऱ्याला वीस साडेसात हा वीज माफीला दिली परत पंचेचाळीस हजार कोटी रुपये माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी हो लाडकी बहीण योजनेला दिली हा अधिकचा बोजा पडलाय एवढंच दादा नाही याचा अर्थ आताच्या शेतकऱ्याला आम्ही मदत करणार नाही असं बिलकुल नाही वाटलं तर अजून कर्ज काढू या शेतकऱ्यासाठी कर्ज काढावं लागलं ते काढून फेडायची तयारी महाराष्ट्र सरकारची आहे मी आपल्याला जबाबदारीने सांगतो अडीच वर्ष मी राज्याच्या अर्थ विभागाचा राज्यमंत्री होतो आता जरी कर्ज काढला असलं तरी रिझर्व्ह बँकेनं आणि केंद्र सरकारनं जे लिमिट आपल्याला बॉरोविंग दिलेलं आहे कर्ज काढायचं त्या लिमिटच्या आतमध्ये आपण आहोत अजून आपल्याला कर्ज उभारण्याची मर्यादा विविध नमुन्या आपल्याकडे शिल्लक आहे त्यामुळं शेतकऱ्याला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही

मान्य आमदार गोपीचंद पडळकरांना जाहीरपणाने सांगितलं की त्याने अशी वक्तव्य नाही करायला पाहिजे हे वक्तव्य योग्य नाही राजकीय पातळीवर किंवा व्यक्तिगत पातळीवर सुद्धा त्या महाविकास आघाडीकडनं मोर्चा काढण्यात आला त्यामुळे कदाचित ऍक्शन ला अशा पद्धतीचा असू शकेल मला नेमकं माहीत नाही भारतीय जनता पक्षाच्या कुठल्या नेत्यांबरोबर माझं बोलणं झालेलं नाही कदाचित तसा भाग असू शकतो पण मान्य जयंत पाटील साहेबांच्या बद्दल साहेबांनी जे केले कुणीही कधी समर्थन करणार नाही मान्य शिवेंद्र राजे भोसले आणि माझी या बाबतीत माग पंधरा दिवसापूर्वी चर्चा झालेली आहे या संदर्भातलं जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत जे आता म्हणजे आपल्या पुरातत्व विभागाकडे आहेत आणि जे डॉक्युमेंट राजघराण्याकडे आमच्या साताऱ्याच्या राजपरिवाराकडे या सगळ्या डॉक्युमेंटची पडताळणी सुरू आहे काही डॉक्युमेंट त्यातले जीर्ण अवस्थेत असण्याची शक्यता आहे या सगळ्या बाबतीत आमची कार्यवाही सुरू आहे ओके थँक्यू